शेतकरी बांधवांनो, आता जो काही हा प्लॉट आहे तर हा प्लॉट आहे CO 62175 व्हेरायटीचा. तर काय परिस्थिती आहे, संबंधित शेतकरी महोदय आहेत, शेतमालक आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू. साहेब नमस्ते, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव शितोळे विठ्ठल रामदास. मी ग्रामपंचायत तट बोरगाव, तालुका जिल्हा तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे.
तालुका अंबाजोगाई, जिल्हा ओके.
आणि हा प्लॉट मी गेल्या वर्षीच नवीन लावला होता आणि आता गेल्या वर्षी गेल्यानंतर आता हे पहिल्या खोडव्यालाच हे अशी कंडिशन आहे की याच्यामध्ये बऱ्यापैकी काणी वगैरे दिसून यायला लागले.
म्हणजे वाढ झालेली नाही, खाली कांडी धरली का?
नाही नाही, बिलकुल.
कांडी धरली नाही, नुसती गवती वाढ झाल्यासारखी झालेली आहे.
हो, हां,
आणि वाढ होऊन हे सगळं चाबकासारखं नाही का, हे चाबकाचा जो निमुळता आकार असतो असं झालेलं आहे.
हे मरलाय. हो, झालेलं आहे.
आणि तिथं सगळी काळी जी आहे ते पावडर जी आहे ती इथं दिसायला चालू झालेली आहे. पानावर सुद्धा सगळी काळी पावडर आपल्याला दिसायला चालली.
सकाळी झाली.
तर अशी परिस्थिती सगळ्या रानामध्ये जर पाहायला गेलं तर किती टक्के आहे असं वाटतंय?
30-40% आहे असं.
40% पेक्षा जास्त आहे, बरोबर आहे की नाही?
हा, बिलकुल बिलकुल आहे.
आता हे बियाणं तुम्हाला काय म्हणून दिलं होतं?
ऑर्डर 10,001 म्हणून.
डुप्लिकेट 10001 म्हणून दिलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता आपण की हे जे आपल्याकडं डुप्लिकेट 10001 किंवा 3102 नावानं जी काही लागवड आपल्याकडं चालू आहे, तर हा आहे ओरिजिनल CO 62175 ऊस.
हम्म. हा.
आणि बऱ्यापैकी हा ऊस जो आहे तो आपण पाहू शकता, सगळं जर बघितलं, इथं ही बुचडी आहे, इथं ही बुचडी आहे, इथं आहे, तिथं बाजूला बघा, आता हे पायानं दाबलेलं आहे.
हम्म. इकडं
हे सगळं जे आहे ते हे चाबूक कानी रोगाचा प्रादुर्भाव आहे. आणि हा रोग जो आहे तो बुरशीजन्य स्पोरॅडिक रोग आहे. म्हणजे ह्या ठिकाणची बुरशी हवेच्या माध्यमातून जर दुसऱ्या एखाद्या चांगल्या व्हरायटीकडे जर गेली तर ते सुद्धा बाधित होत आहे आणि तिथला सुद्धा प्लॉटचं जे आहे ते नुकसान होतंय. त्या बुरशीचे जीवाणू जसं बीजाणू जे आहेत, म्हणजे आता ह्यांनी हे दाबलं खाली आणि हे सगळं इथं जर आपण जवळ येऊन बघितलं हे सगळी बुरशी परत आता ह्याच रानामध्ये पडणार. आणि मग पुढं ज्यावेळेस आपण दुसरं ऊसाचं पीक घेतो तर त्या पिकामध्ये सुद्धा ह्याचा जो आहे तो प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो हे असं ठेवू नका, हे व्यवस्थितरित्या आधी काय करा, ह्याला घ्या आणि प्लास्टिकच्या पोत्यामध्ये घाला आणि नंतर खालून हा अशा पद्धतीने जे आहे ते हे प्लास्टिकच्या पोत्यामध्ये घाला आणि नंतर ह्याला विळ्यानं सगळं कट करून सगळं व्यवस्थित कट करा.
हो हो.
आणि हा
ओढा की.
वडा.
ओके,
तुम्ही ओढा की.
ओके हां, ओके झालं.
झालं.
त्याच्यात काहीच राहू नका.
हे असं जे आहे ते सगळं प्लास्टिकच्या पोत्यामध्ये घेऊन कट करून जे आहे ते आपण शेताच्या बाहेर नेऊन हे जाळून टाका. हे जर असं जर आपण ठेवलं किंवा हे सिंगल समजा असंच काढलं आणि हे जर असं जर तुम्ही शेतामध्ये घेऊन जर गेलात, हे सगळी बुरशी जी आहे परत ह्याचे बीजाणू, ह्याचं बी जे आहे ते आपल्या शेतामध्ये पडत जाईल. आणि पुढं जी काही म्हणजे चांगल्या व्हरायट्या सुद्धा आहेत, जसं की ओरिजिनल MS 10001 मध्ये सुद्धा आधी येत नव्हता, पण आता त्याच्यावर सुद्धा हा रोग दिसतोय. आपल्या 86032 मध्ये तो येत नव्हता, त्याच्यामध्ये आता तो दिसतोय. सगळ्यात जास्त ह्या जातीमुळं आपल्याकडची VSI ची 8005 नावाची जी जात आहे ती सुद्धा म्हणजे नामशेष व्हायला, कारण की ह्याच्यावर तो आल्यामुळं त्या सुद्धा व्हरायटीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसतोय. त्याच्यामुळं आता सांगितल्याप्रमाणे हे बाधित बेट जे आहे ते आपण व्यवस्थितरित्या कट करून प्लास्टिकच्या पोत्यामध्ये घेऊन बाहेर नेऊन जे आहे ते नष्ट करा, जाळा. दुसरा विषय, ह्याचं जर व्यवस्थापन करायचं असेल, ह्याचा प्रसार होऊ द्यायचा नसेल, तर अशा ठिकाणी आपण मार्केटमध्ये डायफेकोनाझॉल नावाचं घटक असलेलं आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा स्प्रे आपण घेऊ शकतो. मार्केटमध्ये त्याचं सिजेंटाचं आमिस्टार टॉप नावानं हे बुरशीनाशक येतंय. 1 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे ॲग्रिस्को शिफारस आहे, तर त्याप्रमाणे जर आपण फवारणी जर केली तर ह्याचा विस्तार जो आहे तो आपल्याला थोडासा थांबवण्यासाठी जे आहे ते किंवा प्रतिबंधात्मक म्हणून जे आहे ते तिथं उपाययोजना म्हणून आपण हे करू शकतो. मात्र शक्यतो हे जे काही बेटा आहेत हे आपण उपटून जाळून टाकणं हा एकमेव ह्याच्यासाठी जे आहे ते ह्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठीची उपाययोजना आहे. फवारणी ही शक्यतो आपल्याला अत्यंत खर्चिक जाते, त्याच्यामुळं शेतकरी ते करत नाहीत, मात्र हे काढून टाकणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, एक फोटो घ्या इथं कॉमन.